काय मुंबईतील लोकांचा कार्यक्रम होता दिव्यांगांचा त्यांचं काही बक्षीस वितरण आहे जे ज्यांनी चांगलं काम केलं दिव्यांगांनी तिथे त्यासाठी आलो आज नागपूरमध्ये कार्यक्रम झाला माणिकराव कोकडे क्रीडा मंत्री म्हणून पहिल्यांदा होते मात्र या कार्यक्रमामध्ये पूर्ण भाषण त्यांनी वाचन केले आहे ते रमी फक्त आता क्रीडामध्ये आणून आहे रमी गेम अधिक पुन्हा जर शासकीय करून टाकला तर प्रॉब्लेम तेवढी एक त्यांनी मेहरबानी केली पाहिजे आणि आता रमी त्यांनी बंद केली पाहिजे महाराष्ट्रात आम्हाला कोकाटेकडून त्याच अपेक्षा आहे ते, ते नाशिकचे आहे चांगल्या भूमीतून तिथे गेलेले आहे ते तर त्यांनी हा जो रमी त्याच्यामुळं लाखो शेतकरी मजुरांच्या गरीब मुलांचा आज मोठा आर्थिक संकट त्याच्यावर आलेला आहे त्याच्यासाठी आता माणिकरावनं पुढाकार घेतला पाहिजे या राज्यातला रमी गेम बंद करण्यासाठी साचे शेतकरी असं त्यांनी सांगितलं नव्वद टक्के आमदार खासदार मंत्री हे हाळा मासाचे शेतकरीच आहे पण त्याचा हळय आमच्यासाठी राहत नाही मासही कामी येत नाही या अतिशय वाईट अवस्था आहे ज्याची संख्या जास्त आहे शेतकऱ्याची ज्याचे प्रतिनिधी जास्त आहे आणि तोच पाय घासून घासून मरतं ही या शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आज कशालाच भाव नाही आहे द्राक्षाला ना कांद्याला आहे ना, ना कुठं म्हणजे खताचे भाव वाढत जात असताना पुन्हा शेतीमालाचे भाव दिवसांदिवस पडत जातं आणि आमचे देवेंद्रजी जे अर्थतज्ज्ञ आहे राजकारणातले चाणक्य आहे पण त्यांना शेतकऱ्यामधला एक स सैनिक सिपाई होऊ शकले नाही याचं दुःख आहे ते म्हणतात दुष्काळ पडला तर मग कर्जमाफी करू मात्र दुष्काळ पळायसाठी आम्हाला कर्जमाफीसाठी दुष्काळ पळायसाठी परमेश्वराकडे प्रार्थना करावं लागेल मग फडणवीस साहेबाला सांगतो दुष्काळापेक्षा जास्त झड हे शेतीमालाला भाव भेटत नाही त्याची आहे भेटणाऱ्या हमी भाव बरोबर आहे का मग हमी भाव भेटले तर तुम्ही किती खरेदी करता हे एकदा तपासा जेवढा दुष्काळानं ना मरत नाही त्याच्यानं कमी भावनं मिळव मा शेतकरी मरत आहे ते त्याच्या कधी लक्षात येईल त्याची वाट पाहतोय कर्जमाफी च्या मुद्द्यावरून आता पुन्हा एकदा तुम्ही नव्याने झालेल्या कृषी मंत्र्यांकडे पुन्हा भेट संदर्भात काही चर्चा कृषी मंत्र्याच्या आधी काय कृषी मंत्री आखरी हे सगळे मंत्री त्या पक्षाचे बावलेच आहे त्यांच्या हाती काय धम्म काय ते करून दाखवा मला एकटा सांगाव होते ना भरण्याला आव्हान करतो आणि बाकीचे जे शेतकऱ्याचे पूर्व मंत्री आहेत त्यांना आवाहन करतो हे आमदारांच्या हाती तरी काय हे सगळे पक्षाचे गुलाम आहेत हे पक्ष उठ म्हणून तर उठणार बस म्हणून तर बसणार त्यांची यांची जे स्थिती आहे ना हे अशीच आहे हे हे शेतकऱ्यांचे मत असतात हे विसरून गेले शेतकरी शेतमजूर मतदान करतं हे विसरून गेले कारण पक्षाचा झेंडा महत्वाचा आहे पक्षाची तिकीट भेटली म्हणजे सहज आमदार होतं त्याच्या भावना ह्या शेतकऱ्यांच्या डोक्यातून काढल्या पाहिजे काय होतंय आता पक्षाची तिकीट मागायची जी रांग लागतं त्याचं कारणच आहे का आमचे नेते पक्षाचे गुलाम झाले आता अर्धा मतदार आहे गुलाम झाला आणि गुलामीतली अवस्था ही कुठं लोकशाही आहे हुकुमशाहची आहे आज रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा झाला जयंत पाटील यांच्या पक्षाच्या व्यासपीठावर संजय राऊत राज ठाकरे हे सगळे एकत्र आले होते मात्र राज ठाकरे हे पुन्हा एकदा मराठीच्या मुद्द्यावरून आक्रमक होताना दिसते अमित शाह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर देखील त्यांनी जोडी केली एकूणच गुजरात मध्ये हिंदी शक्ती केली जात नाही मात्र महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचा निर्णय लागत आहे त्या मुद्द्यावरून प्रश्न सक्तीचा नाही आहे प्रश्न त्या मराठीच्या व्यवस्थेचा आहे आणि ती व्यवस्था सुधरावी एवढंच त्याचं आहे ते दिसायला जरी सक्ती असली तर ती व्यवस्था आहे आणि आम्ही तर त्या वादात पडत नाही म्हणजे कोण मुस्लिम कोण हिंदू कोण ओबीसी कोण मराठा आमची आमचं म्हणणं आहे की आम्ही सगळे शेतकरी शेतमजूर आहोत आम्ही कष्टकरी करणारी समाज आहे आमचा तो सगळ्या जाती धर्मात आहे तो मराठी आहे आणि तो हिंदी आहे शेतकरी म्हणून जर वाचला तर मराठीला मराठी असणाऱ्या शेतकऱ्याचा फायदा होईल आणि हिंदी असणाऱ्या शेतकऱ्याचा फायदा होईल आखरी कष्ट जे आहे हे दुःख आहे ज्या की आम्ही जो यातना आहे आणि हे कष्ट सगळे असताना त्याच्याच माती का कष्ट यातना येतं दुःख का त्याच्या माथी येतं आज काम करणारा कंपनीतला कामगार असू दे किंवा शेतात काम करणारा आमचा शेतकरी आणि मजूर असू दे किंवा तो मेंढपाळ मच्छीमार असू दे जे हे जे कष्टकरी आहे हे मराठीच आहे पण मराठी म्हणून नाही याच काय तो ओबीसी आहे म्हणूनही न्याय भेटत नाही मराठा आहे म्हणूनही न्याय भेटत नाही हिंदू म्हणूनही न्याय भेटत नाही आता कोणत्या धर्मात जाऊ दे ना नवीन व्यवस्था तुम्ही जाती धर्म आणि भावनेतल्या खेळातून आमच्या हक्काची लढाई मागे पडू नये एवढीच परमेश्वराला विनंती करतो यांना विनंती करून फायदा नाही कारण हेच परमेश्वर झाले शिक्षकांचा विराट मोर्चा आहे त्या मोर्चेला पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला मात्र पंचवीस दिवस झाले त्यांचा काही निकाल लागत नाही एका इकडे एक गुरु मनाचा आहे आणि गुरुच उपाशी आहे खर तर आर एस एस ची परंपरा गुरुवारची गुरु आहे गुरुची आहे आणि गुरुची अशा हाल आहे का तो सहा महिने नोकरी करावं लागतं सहा वर्ष तोपर्यंत शिक्षण शौक असतं मग तो शिक्षक होतं शिक्षक झालं तर विनावजनित असतं विनादानित असतं तर अंश अंशतः असत म्हणजे एवढे बेकार आलाय आता शिक्षकाचे प्रकार दहा आहे शाळेचे प्रकार अकरा आहे हे तुम्ही या देशामध्ये पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये धड चांगलं शिक्षण आणि छता एका छताखाली एका छत्रीखाली शिक्षण आणू शकलं नाही याच्यासारखे करंट आहे पन्नास पन्नास शंभर वर्षात जे भेटले असेल एवढी वाईट अवस्था हो म्हणजे शिक्षण सुद्धा समानतेनं भेटत नाही याच्यापेक्षा काय दुःख आहे हा आम्ही देश बदला बदल काय काही बीजेपीचा नारा आहे देश बदल राहा क्या बदल रहा है आमच्या गव्हर्नमेंटच्या शाळा खाली होत चालला या बदल राहाय का देश हा बदलत आहे लाज नाही वाटत का साल्यांना तुम्हाला तर आता गेलं शिक्षकांचा जो सगळा खर्च आहे कोटी मध्ये मी तेच म्हटलंय माझा अर्थ तुम्हाला समज आउटसोर्सिंग अल्लग कंत्राटी अल्ल शिक्षक तर से कम एक असला पाहिजे ना मग आउटसोर्सिंग मध्ये तलाठी घ्या आउटसोर्सिंग मध्ये कलेक्टर घ्या आउटसोर्सिंग मध्ये मंत्री घ्या मुख्यमंत्री एक आउटसोर्सिंगचा असू द्या काय हरकत आहे ही काय पद्धत आहे आपण कायदा काय म्हटलाय आपण कायदा काय म्हटलाय कामगार कायदा काय म्हणत कंत्राटी काम कंत्राटदार कुठं नेमता येतं कंत्राटी कामगार कुठं नेमता येत सर त्याच्यात काय म्हंटल का जे नियमित स्वरूपाचं काम असेल आणि अखंड स्वरूपाचं काम असेल तिथं तुम्हाला नियमित का कंत्राट कामगार नेमता येणार नाही मग आता शिक्षण हे नियमित काम नाही आहे ते चार दिवस सुट्टी दोन दिवस शाळा आहे का कुठे गेला कायदा तुमचा सगळे नालाय काय आणि झेंड्याच्या नावाखाली यायचं चा सगळं चालू आहे इकडे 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 हिरवा दुसरा कोणतं राहिलं शिल्लक कायदा तोडतोड तोडवाचा तोड़ आणि झेंडा घेतल्यानंतर आमचं कोणीच वाईट करू शकत नाही ह्या ज्या भावना ह्या देशाला खोकला करत आहे कंपनीच अतिक्रमण निघण का हो? कंपनीच सरकार आहे ना अतिक्रमण कसं निघण हा तुमचं अतिक्रमण पांढरपरीचं निघू शकते अतिक्रमण करू निघू आणि कंपनीच अतिक्रमण निघणार या राज्यामध्ये देशामध्ये ते तर उलट अधिक जागा मागणार तुम्हाला अथोराईज करून घेईल माल भेटते ना ते पैसे नाही भेटत कोणाची अवकाद आहे का मर्थ शिल्लक आहे का असा सरकारमध्ये